हॅलो, नमस्कार मित्रांनो, सर्वांचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे आपल्या या मराठी माहिती web या यूट्यूब चॅनलवर. तर आज एक नवीन माहिती आम्ही तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत आहोत. तर नवीन शासन निर्णय काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर रेशनधारकांसाठी खुशखबर आहे, ज्याच्यामधून BPL परिवारासाठी बल्ले बल्ले या ठिकाणी होणार आहे. BPL ration कार्डवर सरकारकडून अनेक प्रकारच्या नवीन योजना सुरू करण्यात आल्या आहेत. BPL परिवारातील लोकांना योजनांचा लाभ दिला तर जातच आहे, सोबतच लाखो रुपयांची आर्थिक मदतसुद्धा दिली जात आहे. तर त्या योजना काय आहेत ते आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप. यातील पहिली योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना. ही एक अशी योजना आहे जी की या योजनेअंतर्गत ज्या परिवाराकडे BPL ration card आहे, म्हणजेच पिवळे किंवा गुलाबी ration card आहे, जे BPL फॅमिलीमध्ये येतात, अशा लोकांकडे जर स्वतःचे घर नसेल किंवा घर आहे परंतु ते कच्चे म्हणजेच मातीचे घर असेल, तर अशा लोकांना सरकारकडून पक्के घर बनवण्यासाठी 2.5 लाख ते 3 लाखपर्यंत आर्थिक मदत दिली जाते. असे BPL परिवारातील लोक सरकारकडून ही रक्कम घेऊन आपले स्वतःचे घर बनवू शकतात. तसेच एखादी व्यक्ती जर घर बनवण्यासाठी असमर्थ असेल, म्हणजेच घर बनवण्यासाठी त्या व्यक्तींना काही अडचणी असतील, तर अशा लोकांसाठी आयते घर तयार घरसुद्धा शासनाकडून बनवून दिले जाते. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच शहरी भागासाठी चालवली जाते. जर तुम्ही BPL ration card धारक असाल तर आणि तुमच्याकडे पिवळे किंवा गुलाबी ration card असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ आरामात घेऊ शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. तुम्ही ग्रामीण भागातील असाल किंवा शहरी भागातील असाल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करता येतो. आणि तसेच ग्रामीण भागातील लोकांचे अर्ज हे BDPO कार्यालयात होईल. तुम्ही ग्रामीण भागातील असाल आणि BPL परिवारातील असाल तर तुम्हाला ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या मदतीने BDPO कार्यालयात तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि सर्व सर्वे वगैरे झाल्यानंतर तसेच सर्व प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर व जिओ टॅगिंग झाल्यानंतर तुम्हाला पक्के घर बनवण्यासाठी 2.5 लाख रुपये ते 3 लाख रुपयापर्यंत आर्थिक मदत दिली. शहरी भागातील लोक आहे ते ऑनलाईन अर्ज करू शकतात. त्यासाठी सिटीजन पोर्टल आहे, ते पोर्टल आहे pmaymis.government.in. या साईटवरून शहरी भागातील BPL परिवारातील लोक. आणखी उरलेल्या ज्या काही योजना आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की पाहू. खूप खूप धन्यवाद.